आकाशवाणी MUMBAI, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. वक्फ सुधारणा विधेयकाविषयी नेमलेल्या संयुक्त संसदीय समितीचा मसुदा अहवाल मंजूर. इस्रोनं केलं उपग्रह घेऊन जाणाऱ्या 100व्या अग्निबाणाचं यशस्वी प्रक्षेपण. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी प्रचाराची रणधुमाळी सुरू. राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत ट्रायथलॉन प्रकारात MAHARASHTRA च्या डॉली पाटील हिला सुवर्णपदक. आणि अभिनेता सैफ अली खान हल्ला प्रकरणी आरोपीला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. वक्फ सुधारणा विधेयक 2024च्या संयुक्त संसदीय समितीचा अहवाल आज मंजूर करण्यात आला. समितीमधल्या 14 दुरुस्त्या स्वीकारल्याचं समितीचे अध्यक्ष जगदंबिका पाल यांनी वार्ताहरांना सांगितलं. हा अहवाल लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांना उद्या सादर केला जाणार आहे. गेले 6 महिने या अहवालावर सखोल चर्चा झाल्याचं जगदंबिका पाल यांनी सांगितलं. देशभरात वक्फ मालमत्तेचं व्यवस्थापन आणि नियमन सुधारणं हे या विधेयकाचं उद्दिष्ट आहे. दरम्यान विरोधी पक्षातल्या सदस्यांनी या अहवालावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. हा अहवाल घाईघाईत स्वीकारल्याचं द्रमुकचे नेते डी राजा म्हणाले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अरविंद सावंत आणि तृणमूल CONGRESS चे कल्याण बॅनर्जी यांनी अहवालाच्या विरोधात मतदान केलं. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनापूर्वी सरकारने उद्या सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशन शुक्रवारपासून सुरू होणार आहे. शुक्रवारी आर्थिक पाहणी अहवाल सादर होईल. शनिवारी 1 फेब्रुवारी रोजी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन 2025-26 या आर्थिक वर्षासाठीचा केंद्रीय अर्थसंकल्प संसदेत सादर करतील. निर्मला सीतारामन यांच्या अर्थसंकल्पीय भाषणाचं थेट प्रसारण आकाशवाणीवरून होणार आहे. त्यामुळे आकाशवाणी MUMBAI वरून दुपारी 1:30 वाजता प्रसारित होणारं राष्ट्रीय बातमीपत्र या भाषणानंतर प्रसारित होईल. प्रयागराज महाकुंभात आता परिस्थिती नियंत्रणात असून साधू महंतांचं स्नान सुरू झाल्याचं सूत्रांनी सांगितलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. त्यांनी वेळोवेळी आपल्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधून परिस्थितीची माहिती घेतली असं उत्तर प्रदेशाचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी आज सांगितलं. उत्तर प्रदेशामधल्या प्रयागराज इथं सुरू असलेल्या कुंभमेळ्यात मौनी अमावस्येनिमित्त आज अलोट गर्दी झाली आहे. त्यातल्या आखाडा मार्गावर लावलेली फाटकं ओलांडताना काल रात्री अनेकजण जखमी झाले. जखमींना तातडीनं रुग्णालयात उपचारांसाठी हलवलं असल्याचं आदित्यनाथ यांनी सांगितलं. या चेंगराचेंगरीत जखमी झालेल्यांची नक्की संख्या समजू शकली नाही, मात्र सुमारे 25 जणांचा मृत्यू झाल्याची भीती व्यक्त करण्यात येत असल्याचं हिंदुस्थान समाचारने दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. प्रयागराज इथल्या महाकुंभात झालेली चेंगराचेंगरीची घटना दुर्दैवी असून त्यामध्ये जीवितहानी झालेल्यांच्या भाविकांच्या नातलगांप्रती शोकसंवेदना व्यक्त करत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी मृतांना श्रद्धांजली वाहिली आहे. तसंच जखमींना लवकर बरं वाटावं अशी सदिच्छा त्यांनी व्यक्त केली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी महाकुंभ इथे झालेल्या दुर्घटनेबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. ज्या भाविकांनी नातेवाईक गमावले आहेत त्यांच्याबद्दल तीव्र संवेदना असल्याचं त्यांनी समाजमाध्यमावरून म्हटलं आहे.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी देखील या दुर्घटनेबद्दल दुःख व्यक्त करत मृतांना श्रद्धांजली वाहिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या दुर्घटनेबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. जखमींच्या आरोग्यात लवकरच सुधारणा होईल अशी आशा देखील फडणवीस यांनी व्यक्त केली आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोनं NVS-02 या उपग्रह घेऊन जाणाऱ्या अग्निबाणाचं यशस्वी प्रक्षेपण केलं. GSLV F-15 हा प्रक्षेपक आज सकाळी 6:23 श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन अंतराळ केंद्रातून सोडण्यात आला. इस्रोतर्फे झालेलं हे 100रावं अग्निबाण उड्डाण होतं. NVS-02 हा उपग्रह त्याच्या कक्षेत स्थिरावला असून तो दूरसंचार, दिशादर्शन आणि हवामानशास्त्रासाठी उपयुक्त ठरणार आहे. इस्रोसाठी ही एक ऐतिहासिक कामगिरी आहे, अशा शब्दात इस्रोचे प्रमुख V. Narayanan यांनी आनंद व्यक्त केला. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. सर्व प्रमुख राजकीय पक्षांचे नेते मतदारांना आकर्षित करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. भाजपा, आम आदमी पार्टी आणि CONGRESS मधले प्रमुख नेते त्यांच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ रॅली, रोड शो करत आहेत. भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज शहादरा मतदारसंघातल्या करतारनगर इथे जाहीर सभा घेतली. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि मंत्री मनोहरलाल खट्टर यांच्याही सभा आज होणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भाजपाचे स्टार प्रचारक असून पुढचे 3 दिवस ते दिल्ली दौऱ्यावर आहेत. आज रोहिणी इथे त्यांची प्रचारसभा होईल. त्यानंतर ते पहाडगंज परिसरात मराठी विभागाच्या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. आम आदमी पार्टीचे समन्वयक आणि दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल, पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान यांचे रोड शो होणार असून बवाना इथं CONGRESSचे ज्येष्ठ नेते राहुल गांधी यांची सभा होणार आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी आज CONGRESS पक्षानं जाहीरनामा प्रसिद्ध केला. दिल्ली प्रदेश CONGRESSच्या कार्यालयात झालेल्या वार्ताहर परिषदेत CONGRESSचे ज्येष्ठ नेते जयराम रमेश यांनी जाहीरनाम्याविषयी माहिती दिली. हा जाहीरनामा जय बापू, जय भीम आणि जय संविधान या संकल्पनेवर आधारित असल्याचं ते म्हणाले. CONGRESS पक्ष सत्तेवर आल्यास महिलांना दरमहा 2,500 रुपये तसंच 500 रुपयात गॅस सिलेंडर, मोफत धान्य, सर्वांसाठी 25 लाखांचा वैद्यकीय विमा, बेरोजगार तरुणांना 2,500 रुपयांचं विद्यावेतन, 300 युनिटपर्यंत मोफत वीज अशी आश्वासनं या जाहीरनाम्यात दिली आहेत. GBS अर्थात गुइलेन बॅरे सिंड्रोमचे अधिक रुग्ण सापडत असल्याने पुण्यातल्या राजाराम पूल ते खडकवासला दरम्यानचा भाग बाधित क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आला आहे. या भागात महापालिकेकडून घरोघरी जाऊन सर्वेक्षण करण्यासाठी 85 पथकं नेमण्यात आली आहेत. या आजारावर नियंत्रण मिळवण्यात यश येत असल्याचं आरोग्य विभागाच्या प्रमुख डॉक्टर नीना बोराडे यांनी सांगितलं.
सोलापूर आणि कोल्हापूरमध्ये जीबीएसचे 2 रुग्ण आढळून आले आहेत. यात एका 12 वर्षीय मुलीचा आणि एका 60 वर्षीय प्रौढ व्यक्तीचा समावेश आहे. दोन्ही रुग्णांवर उपचार सुरू आहेत. लातूरच्या विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात जीबीएसचे 2 संशयित रुग्ण दाखल झाले आहेत. त्यातील एकाचा अहवाल निगेटिव्ह आला असून एकाचा अहवाल येणं बाकी आहे. उत्तराखंड इथे सुरू असलेल्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत ट्रायथलॉन प्रकारात MAHARASHTRA च्या डॉली पाटील हिने सुवर्णपदक तर पार्थ मिरगे याने कांस्यपदक पटकावलं आहे. महिला गटात डॉली हिने एकूण 1 तास 10 मिनिटं आणि 3 सेकंदांमध्ये ही स्पर्धा पूर्ण करत सुवर्णपदक पटकावलं, तर MAHARASHTRA च्याच मानसी मोहिते हिने 1 तास 10 मिनिटं आणि 43 सेकंदांमध्ये स्पर्धा पूर्ण करून रौप्यपदक पटकावलं. पुरुष गटात पार्थ याने 1 तास 1 मिनिट 14 सेकंद या वेळेत ही स्पर्धा पूर्ण केली आणि कांस्यपदक पटकावलं, तर मणिपूरच्या सारंगबम मेईतेई या स्पर्धकाने सुवर्ण तर तेलहेबा सोरम याने रौप्य पदक पटकावलं. अभिनेता सैफ अली खान याच्यावरच्या हल्ल्या प्रकरणातला आरोपी मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद याला न्यायालयानं 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी दिली आहे. त्याची पोलीस कोठडी आज संपल्यावर त्याला आज न्यायालयापुढे हजर करण्यात आलं. त्याच्याकडून एक चाकू जप्त केला असून तो न्यायवैद्यक तपासणीसाठी पाठवल्याची तसंच हल्ला करण्यापूर्वी त्यानं सैफ अली खान याच्या घराची रेकी केल्याची माहिती पोलिसांनी सुनावणीदरम्यान दिली. महसूल गुप्तचर संचालनालयाच्या MUMBAI विभागाच्या अधिकाऱ्यांनी MUMBAI च्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर केलेल्या कारवाईत 2 किलोपेक्षा जास्त वजनाचं कोकेन जप्त केलं आहे. युगांडाहून आलेल्या 3 प्रवाशांवर ही कारवाई झाली असून त्यांना अटक झाली आहे. या तिघांनी कोकेनच्या कॅप्सूल्स पोटात ठेवल्याचं निष्पन्न झालं. जप्त केलेल्या कोकेनचं आंतरराष्ट्रीय बाजारातलं मूल्य 21 कोटी 97 लाख रुपये आहे. अहिल्यानगर इथे महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रशांतकुमार पाटील यांचं आज पहाटे आकस्मिक निधन झालं. डॉक्टर पाटील यांनी MUMBAI च्या केंद्रीय कापूस तंत्रज्ञान संशोधन संस्थेच्या संचालकपदाची तसंच तंत्रज्ञान हस्तांतरण प्रमुखपदाची जबाबदारी सांभाळली होती. डॉक्टर पाटील यांच्या आकस्मिक निधनामुळे कृषी विद्यापीठामध्ये शोकाकुल वातावरण झाल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. कुष्ठरोग बाधितांना शोधून त्यांच्यावर उपचार करण्यासाठी नवी MUMBAI महानगरपालिका क्षेत्रात उद्यापासून कुष्ठरुग्ण शोध मोहीम सुरुवात होणार आहे. उद्यापासून ते 14 फेब्रुवारीपर्यंत हे अभियान चालणार असून 181 पथकं तयार करण्यात आली आहेत. त्यांच्या माध्यमातून पालिका क्षेत्रातल्या घरांना भेटी देऊन तपासणी तसंच उपचारांसाठी मार्गदर्शन केलं जाणार आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. वक्फ सुधारणा विधेयकाविषयी नेमलेल्या संयुक्त संसदीय समितीचा मसुदा अहवाल मंजूर. इस्रोने केलं उपग्रह घेऊन जाणाऱ्या 100व्या अग्निबाणाचं यशस्वी प्रक्षेपण. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी प्रचाराची रणधुमाळी सुरू. राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत ट्रायथलॉन प्रकारात MAHARASHTRA च्या डॉली पाटील हिला सुवर्णपदक. आणि अभिनेता सैफ अली खान हल्ला प्रकरणी आरोपीला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं बातमीपत्र ऐकूयात संध्याकाळी 5 वाजता. नमस्कार.